Audio Jungle. Audio Jungle.
मुलाला परीक्षेला सोडायला जाताना वडिलांचा मृत्यू. chikhli शहरात घडली घटना. हृदयविकाराचा झटका आल्याने झाला मृत्यू. सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये हृदयविकाराचा झटका येऊन मृत्यू होण्याचे प्रमाण वाढले आहे. chikhli येथील एका इंजिनिअरिंग व्यावसायिकाचा हृदयविकाराचा झटका येऊन मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मुलाला परीक्षा केंद्रावर सोडायला जाताना त्यांना हार्ट अटॅक येऊन त्यांचा मृत्यू झालाय. मुलाच्या डोळ्यादेखत वडिलांनी जीव सोडल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. chikhli येथील वेदांत गिट्टी क्रेशर आणि कौशल्या कन्स्ट्रक्शनचे संचालक इंजिनियर प्रमोद बळीराम राजपूत वय वर्ष अठ्ठेचाळीस यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी निधन झाले. इंजिनियर प्रमोद राजपूत हे सत्तावीस फेब्रुवारीला मुलाला परीक्षेसाठी परीक्षा केंद्रावर घेऊन जात असताना chikhli शहरातील खामगाव चौफुलीजवळ चारचाकी गाडीमध्ये त्रास जाणवला. त्यामुळे त्यांनी रस्त्याच्या कडेला गाडी उभी केली. त्याच दरम्यान त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. त्यांच्या पश्चात आई, वडील, दोन बहिणी, भाऊ, एक मुलगी, मुलगा आणि बराच मोठा आप्त परिवार आहे.